प्रमाणे संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून dahihandi उत्सव महोत्सव चालना करण्यासाठी आपण इथे जमलो आहे. 27 तारीखला dahihandi उत्सव आहे आणि 26 तारीखला रात्री जन्माष्टमी असल्यामुळे आपण दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठानला आपण मदत करत असतात. आपल्या माध्यमातून हा dahihandi उत्सव महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये दिसत असतो. म्हणून आज आपल्या माध्यमातून संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे 18 वर्ष आमचं आहे आणि 19व्या वर्षात आपण पदार्पण करतोय. 19 वर्ष आपण आपल्याला आम्हाला तुम्ही सर्व लोक मदत करतात, तसं यंदाही आपण मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर यावर्षी आम्ही dahihandi उत्सव जो साजरा करतो आहे त्याच्यामध्ये नवीन अमित हटकर त्यांची पूर्ण टीम हास्य जत्रामधली ती यंदा आपल्यासोबत असणारच आहे. आणि त्या माध्यमातून आपण करत असताना यंदा आपण जो ठाणे शहरामध्ये 21 लाखाचा आपण प्राईज लावलेला आहे, विश्वविक्रम करेल तो गोविंदा, त्या गोविंदाला आपण 21 लाखाचा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिलं जाईल. त्याचबरोबर 9 थर लावेल ठाण्यामध्ये सर्वप्रथम, त्याला 11 लाख रुपयाचं प्राईज दिलं जाईल. त्याचबरोबर 8, 6, 7 जे थर लावतात ते त्याची बक्षिसं आपण डिक्लेअर करून त्यांची पण चांगली प्राईज आपण लोकांना रोख बक्षिसं आणि महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि आमचे सर्वच मंत्री आणि खासदार, आमदार, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, नरेश म्हस्के असतील, हे लोकल नेते सर्वच आपल्याला या मंडळाला उपस्थिती लावतात, ते पण यावेळी भेट देतीलच. आणि आपले सर्व आमचे सर्व सहकारी मित्र परिवार हे तर असणारच आहेत. त्याचबरोबर मुंबई, ठाणे, MMR मधली मला वाटतं दरवर्षीप्रमाणे 200 ते 250 गोविंदा या मंडळाला भेट देत असतील. मला वाटतं आज कालपासून तर आम्ही 2-3 दिवसामध्ये 100 एक गोविंदाने आमच्याकडे आपली नोंदणी केलेली आहे. त्याचबरोबर चालूच आहे, आता 2 दिवसामध्ये आणखी त्याच्यामध्ये होऊन जातील मला वाटतं. तर 200-250 गोविंदा मला वाटतं दरवर्षीप्रमाणे भेट देतात, त्याच्यापेक्षा गोविंदा यावर्षी जास्त येतील असं मला वाटतंय. आणि या माध्यमातून संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण दरवर्षी गोविंदाला सेफ्टी बेल्ट, हेल्मेट, आपली <clears throat> medical व्यवस्था ही सगळीच आपण आपल्या मंडळाच्या माध्यमातून केली जाते. येणाऱ्या गोविंदाला आपण आपलं जेवण पण असतं आमच्या मंडळाच्या माध्यमातून जेवढे गोविंदा येतात त्या सर्वांना जेवण द्यायचं आम्ही आमच्या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून ठरवलेलं आहे, ते पण आपण करणार आहे. जेवढं जेवढं आपल्या गोविंदांना मदत करता येईल त्या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण करायचा प्रयत्न करणार आहे. आणि करत असताना एवढं 18 वर्ष करत असताना 19 वर्ष आहे मला, एवढ्या सर्व महाराष्ट्रातल्या गोविंदाने, MMRच्या गोविंदाने इथे विश्वविक्रम केलेले आहेत. इथे सर्वच गोविंदांनी 9 थर सगळ्यांना आपण दरवर्षी बघतातच आहे. या वर्षी पण होतील असं आमची अपेक्षा आहे आणि त्या माध्यमातून आमच्या गोविंदांशी, सर्व गोविंदांशी बोलणं चालू आहे. असं मला वाटतं की आपल्या माध्यमातून दरवर्षी आम्हाला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांच्या माध्यमातून आम्हाला मदत होतेच. तीच मदत या वर्षी आपल्या सर्वांची व्हावी अशी मनापासून संकल्प वृत्तांच्या वतीने मी आपल्याकडे अपेक्षा करतो.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की सगळ्यांचा विमा आपण ते करणार?
हा, विमा तर करतोच आहे आपण सगळ्यांचा, सगळ्या गोविंदाचा करायचा.
विमा.
आतापर्यंत किती नोंदी झाली?
आतापर्यंत 80-90 गोविंदा आमच्याकडे नोंदणी झालेलीच
या.
नाही. वेगळं पण आहे बघा, ठाणे शहरामध्ये दहीहंडी म्हणजे महाराष्ट्रामधले ठाणे शहर दहीहंडी पंढरी समजले जातं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली या दहीहंडीची सुरुवात ठाण्यामध्ये झालेली आहे. त्याचीच आम्ही सर्व सहकारी जे करतोय ते एक मोठं त्या माध्यमातून करत आणि दहीहंडी वेगळं काही नाही बघा, सगळेजण आपापल्या परीने करत असतात, आम्ही पण आमच्या परीने करत असतो. चांगला गोविंदांना एक प्रोत्साहन आपल्या माध्यमातून मिळेल अशी आमच्या मंडळाची प्रेरणा असते.
बहिणीसाठी काय विशेष?
मराठी हिंदीमधले जेवढे कलाकार दरवर्षी येतात त्याच्यापेक्षा जास्त यंदा येतील आणि हिंदीमधले टॉप लोक आणायचा आमचा प्रयत्न आहे. तो पण आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून समजेल.
लाडकी बहिणीसाठी विशेष काय?
नाही, सर्वप्रथम मी ते सांगायला हे झालं की यंदा आपण लाडकी बहीण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जाहीर केले असं म्हणून आम्ही लाडकी बहीण गोविंदा आम्ही जाहीर केला आहे. तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की त्यांच्यासाठी पण आम्ही गोविंदा लावतोय आणि त्याच्या माध्यमातून जे आपण सुविधा ज्या आहेत टॉयलेट बिलेट त्या आपण लावायचा प्रयत्न करणार आहे आणि त्या माध्यमातून होईल असं आम्ही अपेक्षा करतो.
गोविंदा ऊपर चढ़ेगा.
तो गवर्नमेंट रूल्स के हिसाब से वही चलेगा.
गोविंदांना काय आव्हान?
सुरक्षेच्या दृष्टीने बघा, त्यांना जे प्रोटेक्ट लागतं बा, हेल्मेट असेल, सेफ्टी बेल्ट असेल, ज्या ज्या गोष्टी लागतात त्या आमच्या मंडळाच्या वतीने आमची तयारी असणारच आहे, पण त्यांच्या माध्यमातून जी तयारी लागत असेल ती पण आम्ही करणार आहे.
महाविकास आघाडीच्या पण अंड्या.
आमची 18 वर्ष झाली, 19 वर्षाची दहीहंडी आहे. एक दरवर्षी हंडी येत असते आणि त्या हंडीच्या मधून संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून हंडी फोडली.